बरेली येथील घटना. बाथरूममध्ये गिजर फुटल्याने महिलेचा मृत्यू, त्यामुळे अशा चुका टाळा. हिवाळा सुरू झाल्याने आता अनेक घरांमध्ये गिझरचा वापर सुरू झाला आहे. पण बरेलीतील एका घरात गिझर महिलेच्या मृत्यूला कारणीभूत ठरला आहे. बरेलीत बाथरूममध्ये लावण्यात आलेला गिझर अचानक फुटला, ज्यामुळे महिलेचा मृत्यू झाला. लग्नाला झाले होते 5 दिवस. महिलेचं मृत्यूच्या 5 दिवस आधीच लग्न झालं होतं. बरेलीत ही घटना घडली असून रुग्णालयात नेताना महिलेने जीव गमावला. गिझर सुरक्षित कसा ठेवावा? दरम्यान गिझर सुरक्षित ठेवण्यासाठी काही गोष्टींचं पालन करणं गरजेचं आहे, ज्यामुळे तुम्ही देखील सुरक्षित राहता. सूचनांचं पालन करा. गिझर सुरक्षित ठेवण्यासाठी कंपनीने दिलेल्या सूचनांचं पालन करा. ओव्हरलोडिंग आणि चुकीचा वापर थांबवा. नेहमी सुरू ठेवू नका. गिझर नेहमी सुरू ठेवू नका. असं केल्यास त्यातील गरम पाण्यामुळे दबाव निर्माण होतो आणि स्फोट होण्याची शक्यता असते. गिझर सुरक्षित ठेवण्यासाठी वेगळ्या सर्किटचा वापर करा. योग्य वायरिंग आणि सर्किट असावं. मेंटेनन्स करा. गिझरचा नियमित मेंटेनन्स करा. तसंच लीकेज आणि इतर गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. काळजी घ्या, सतर्क राहा. ओम न्यूजसाठी ओंकार वसेदार. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नवनवीन बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क 6363487101.